सुप्रभात. चला गप्पा करूया निसर्गाशी. खरंच आजच्या धावपळीच्या युगामध्ये आपण आपल्या जवळील निसर्गाशी जवळीक करतो का? त्याचं जे नाविन्यपूर्ण वैशिष्ट्यपूर्ण जे निसर्ग आहे त्याकडे कधी आपण लक्ष देऊन पाहतोय का? खूप अतिशय छोट्या छोट्या गोष्टीतून जो आनंद मिळतो तो आनंद कधी आपण पाहिलाय का? तर जवळजवळ उत्तर असेल नाही. तर आपल्या कुंडीतल्या रोपामध्ये सुद्धा वैशिष्ट्यपूर्ण काहीतरी असतं. दररोज काहीतरी त्याच्यामध्ये बदल घडत असतो, पण तो आपण कधीही लक्ष देऊन पाहिलेला नसतो. पहा, त्या झाडामध्ये विविध प्रकारचे रंग भरलेले आहेत. माणसाचं जीवनसुद्धा असंच असतं, वैशिष्ट्यपूर्ण विविध प्रकारचे गुण, पण ते कधी आपण पारखतच नाही. हे बघ, किती तेजोमय हा पत्ता. प्रगती ही विविध प्रतिकूल परिस्थितींना मात करून पुढे जायचं असतं, वर जायचं असतं, हे वेलाकडून शिकायला पाहिजे. निसर्ग हाच आपला गुरु आहे. हळीचा आवाज येतोय, भाजीपाला विक्रेता हा जोरजोरात हळी देतोय. तर चला मित्रांनो, सलगी करूया निसर्गाशी, जाणून घेऊया त्यांची ही दुःख आणि आनंदाचे क्षण. हो, निसर्ग बोलतोय का तुमच्याशी? बोलू शकतो जर तुम्ही त्याच्याशी बोलले तर. बोलू शकतो तुम्ही त्याच्याशी बोलले तर. तुम्ही थोडाफार तुमच्या जीवनातील धावपळीची वेळ काढून जर तुम्ही त्याच्याशी गप्पा मारल्या तर.
नक्की जाणून घ्या, आयुष्यातला काही वेळ निसर्गासोबत घालवा, कारण जो निसर्ग तुम्हाला सर्व काही देतोय त्याची जाणीव ठेवा.